नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या फॅशन हॉलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले आहे दररोजच्या वापरासाठी सोन्याचे डेली वेअर इयररिंग्स. हे इयररिंग्सचे सर्वच डिझाईन्स डेली यूजसाठी खूपच फॅशनमध्ये आहेत. हे सर्वच इयररिंग्स खूपच सुंदर तर आहेतच, त्याचबरोबर लाईट वेट देखील आहेत. हे इयररिंग्स तुम्ही ड्रेसवर, साडीवर घालूच शकता. तसेच ऑफिस गोईंग महिला देखील हे इयररिंग्स यूज करू शकतात. डेली वेअरसोबत कोणतेही सण समारंभ, लग्न समारंभ अशा प्रसंगातही हे इयररिंग्स खूपच आकर्षक दिसणारे आहेत. जर काय असे लाईटवेट इयररिंग्स तुम्ही खरेदी करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच उपयोगी आहे. यापैकी कोणतीही डिझाईन जर की तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही तशी डिझाईन सराफाकडून बनवूनही घेऊ शकता. त्याचबरोबर जाणून घेऊया आजचा सोन्याचा भाव. तर आज बावीस कॅरेट सोन्याचा भाव आहे अकरा हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति ग्रॅम, म्हणजेच एक लाख एकोणीस हजार दोनशे पन्नास रुपये तोळा. आणि चोवीस कॅरेट सोन्याचा भाव आहे तेरा हजार नऊ रुपये प्रति ग्रॅम, म्हणजेच एक लाख तीस हजार नव्वद रुपये तोळा. आणि हे भाव तुमच्या येथे कमी जास्त देखील असू शकतात. चला तर मग, कसा वाटला आजचा हा फॅशन हॉल? आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नव्या फॅशन हॉलमध्ये. Bye bye.